नमस्कार, मार्केट मराठीमध्ये मी अजय तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत करतोय. आपण बघतोय निफ्टी बँक निफ्टीसाठीचं विश्लेषण, त्याचबरोबर उद्यासाठीचा ट्रेड सेटअप. चला तर मग मित्रांनो सुरुवात करूया. बेस्ट स्ट्रे जवळपास ट्रेड बघायला मिळाला आहे. वर खाली इकडे तिकडे पॉईंट म्हटलं तर दोनशे तीनशे पॉईंट तरी आरामात दोन्ही साईडनी काढला असाल, हे लक्षात घ्या. प्रॉफिट केला असेल तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा, ठीक आहे. त्याचबरोबर आता काय विचार करू शकतो उद्यासाठीचा ट्रेड सेटअप. सेटअप तसंच आहे, काही बदललं नाही, कारण तीच रेंज आहे जी रेंज आपण ह्याच्यात गेल्या चार पाच दिवस बघतोय मित्रांनो, त्याच रेंजमध्ये मार्केट सध्या ट्रेड होते. थोडं जवळपास काय आपल्याला बघायला मिळतंय, हा वरती बायर्सने उचलला, मग सेलर्सने खाली नेला, मग थोडक्यात काय डिसिजन मेकिंगचा विषय आहे. टोटल दोन्ही बाजूने रसिकेस बघायला मिळते. आणि जवळ आपल्याला काही दिवसातच जसं मी म्हटलं होतं तुम्हाला एक निर्णय बघायला मिळू शकतो. एक तर मार्केट पुलबॅकमध्ये वरती वरच्या दिशेने जाताना बघायला मिळेल किंवा सेलिंग कंटिन्यू होऊ शकते, हे लक्षात घ्या. आणि आत्ता असं दिसतंय आजच्या से सेलिंगमध्ये की जवळपास जे आहे सेलिंग थोडीफार कंटिन्यू बघायला मिळू शकते, हे लक्षात घ्या, ठीक आहे. आता ॲनालिसिसचा विषय म्हटलं तर एकावन्न हजारची रेंज जी आहे चांगली सपोर्ट होती, ती रेंज म्हणजे कोणती ही, आणि त्याचबरोबर एक पन्नास हजार आठशे ह्या जवळपास रेंजमध्ये मार्केट आत्ता जवळपास आहे, हे लक्षात घ्या. आता हा हाय आणि हा लो सर्वात महत्त्वाचा आहे उद्याच्या ट्रेडिंगच्या दृष्टिकोनातून. मार्केट जर ओपन होत असेल आणि एकावन्न हजारच्या वरती टिकून जात असेल तर डेफिनेटली आपण बाय करू शकतो. का यस, शंभर दोनशे पॉईंट घ्या, जास्तीत जास्त एकावन्न चारशे लेवल परत एकदा तो टच करण्याचा प्रयत्न करू शकतो सुरुवातीच्या पंधरा वीस मिनिटात, लक्षात घ्या. परंतु जर साईड ओपन होऊन जर जाण्याचा प्रयत्न करत असेल तर मग थोडाफार तुम्हाला विचार करून ट्रेड करणं गरजेचं आहे, कारण जे आपण म्हणू शकतो जे काही अडथळे जे आहेत हे गेले दोन तीन दिवस जे मार्केट जे फेस करत होतं वरच्या दिशेने जाताना ते म्हणजे रिजेक्शन साईडला, तेच अडथळे परत आता परत एकदा फेस करणार आहे, हे लक्षात घ्या, ठीक आहे. मग जवळपास काय तिथे रिजेक्शन आहे आणि त्या लेवलच्या आसपास थोडाफार मार्केट वरखाली होऊ शकतं. त्यामुळे जर प्रॉपर लेवलला जायचं असेल तर डेफिनेटली परत एकदा वरच्या दिशेने जाण्याचा प्रयत्न करू शकतो. परंतु जर हा जो ट्रेंड आहे आजच्या दुपारनंतर जो सेलिंगचा चालू झाला आहे, ज्या अर्थी मी जशी एक ट्रेंड लाईन काढली आहे बघा अशी, ठीक आहे. त्यामुळे जो ट्रेंड आहे हा जर कंटिन्यू होत असेल तर डेफिनेटली आपण सेल करू शकतो. किती पन्नास सातशेच्या खाली बिंदास सेल करा, गॅप डाऊन झाला पन्नास सातशेच्या खाली बिंदास सेल करा, पन्नास पाचशे पन्नास चारशे पन्नास तीनशे म्हणून पन्नास हजारपर्यंत सुद्धा मार्केट खाली जाताना बघायला मिळू शकतं. मग थोडक्यात काय एक चांगल्या लेवलला मस्तपैकी ट्रेड आणि मस्तपैकी प्रॉफिट तुम्हाला बघायला मिळू शकतं, हे लक्षात असू दे. थोडाफार वोलाटाईल मार्केटसुद्धा बघायला मिळू शकतं. आणि जर साईडवेज रेंजमध्ये राहिलं तर छोट्या टाईम फ्रेमवरतून ट्रेड करून तुम्ही जवळपास स्कॅल्पिंग ट्रेड करून इकडे तिकडे बँक निफ्टीचं म्हटलं तर पन्नास साठ पन्नास साठ पॉईंट तुम्ही आरामात काढू शकता. आता निफ्टी चा विचार केला तर निफ्टीसुद्धा तशीच आहे, जवळपास आपल्याला कशी सेलिंगमध्ये बघायला मिळते, ठीक आहे. थोडाफार हा जो विषय आहे थोडाफार इथपर्यंत वरती वळूया, ठीक आहे. आणि इथून हे जे आहे जवळपास बघा मित्रांनो कसं आहे, ओके, जवळपास काय आला एक डाऊन ट्रेंड आपल्याला बघायला मिळाला प्रॉपर, हे लक्षात घ्या, जो आता कंटिन्युटीमध्ये बघायला मिळतो, हे लक्षात असू द्या, ठीक आहे. परंतु एक सर्वात महत्त्वाचा विषय, जो रेंज बाउंड आहे मार्केट तो अजूनही त्याच रेंजमध्ये आहे. त्यामुळे आत्ता उद्या बघणं गरजेचं आहे की परत मार्केट एक परत एकदा तेवीस सातशे लेवल तोडायला वर जातं का, किंवा सेलिंग कंटिन्यू होऊन तेवीस सहाशे लेवल तोडून तेवीस पाचशेची लेवल महत्त्वाची तोडून मार्केट अजून सेलिंगमध्ये येतं का, हे आपल्याला बघणं गरजेचं आहे, हे लक्षात घ्या, ठीक आहे. त्यासाठी उद्यासाठी ओपनिंग अवलंबून आहे. सगळ्यात म्हणाय म्हणायचं वाटलं म्हणायचं बघितलं तर निफ्टी बँकचा विषय म्हटला तर निफ्टी बँक जी आहे ही जवळपास निगेटिव्ह लेवलला आपल्याला बघायला मिळते, पण निफ्टीसुद्धा त्याच लेवलला आहे, परंतु थोडंफार होल्ड करते. हीच रेंज महत्त्वाची आहे. आता ह्याच रे हीच रेंज जी परत मार्केटने काय करायचा प्रयत्न केला, ॲक्वायर करायचा प्रयत्न केला, तेवीस आठशे तेवीस आठशे पन्नासची लेवल पकडण्याचा प्रयत्न केला. लक्षात घ्या, आरामात बाईंगची मुवमेंट तुम्हाला बघायला मिळू शकते, परंतु तेवीस सातशे ते तेवीस आठशे ही जी शंभर पॉईंटची रेंज आहे, ही रेंज जी आहे आपण पकडू शकतो काय नो ट्रेडिंग झोन. या झोनवरती होल्ड करत असेल, टिकत असेल तरच बाय करा आणि झोनच्या खाली टिकत असेल तरच सेल करू शकता. गॅप डाऊन ओपन झालं मग कुठे तेवीस हजार पाचशेच्या खाली, लक्षात घ्या, मग बिंदासच सेल करायचं आहे. मग आरामात तुम्हाला खालच्या दिशेने एका फ्लोमध्ये शंभर एकशे पन्नास ते दोनशे पॉईंट तुम्हाला बघायला मिळू शकतात. पण तो रेंज बाउंड ओपन होऊन जर खाली यायचा प्रयत्न करत असेल, इथून ओपन खाली यायचा प्रयत्न करत असेल तर डेफिनेटली ही जोपर्यंत लाल लेवल आहे, जो एक चांगला सपोर्ट आहे, जो जोपर्यंत तुटत नाही तोपर्यंत सेल करायचा विचार करू नका. सिम्पल अनालिसिस आहे, सिम्पल एक्सप्लेनेशन आहे. समजलं असेल तर लाईक, कमेंट, चॅनल सबस्क्राईब करा. इथं तुमची मी आता रजा घेतो मित्रांनो. ठीक आहे, धन्यवाद.